नमस्कार मंडळी, क्लासिक D I Y art क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मी एक छोटंसं ऑर्गनायझर तयार केलेलं आहे, तर ते मी एका साडीपासून तयार केलेलं आहे, पण ते छोटंसंच आहे. मला दोन तीन ऑर्गनायझर तयार करून टाकायचे होते, छोट लहान मोठी. मला ते काही जमलं नाही वेळ नसल्यामुळे, आणि आठ सात आठ दिवस झाले व्हिडिओ काही टाकला नव्हता. तर म्हटलं चला आपण एक छोटंसं चार तीन चार मिनिटाचा तरी व्हिडिओ टाकावा म्हणून. तुम्ही या जागी कोणतीही टाकाऊ कपडे वापरू शकता, जे तुम्हाला लागणार नाही. तर उशांचे कवर म्हणा, बेडशीट म्हणा, असे कपडे वापरू शकता आणि छान छान ऑर्गनायझर तयार करू शकता. त्या ऑर्गनायझरमध्ये लहान मुलांचे कपडे सहज बसतील आणि छोटे छोटे टी शर्ट म्हणा, इनर ड्रेस म्हणा, हे सगळे बसतील त्याचे. असं त्याच्यात असे मी ऑर्गनायझर घेऊन आलेला आहे. मला एक कमेंट आलेली होती, एकदम छान कमेंट होती. मानसी पाठक म्हणून त्या आहेत, त्यांची कमेंट आलेली होती, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, तुमचे जे व्हिडिओ बनवता ते तुमच्याच आवाजात बनवत जा, गाणी वगैरे टाकू नका, खूपच मोठ्या आवाजात गाणी होतात, आणि व्हिडिओ चालू असताना माप वगैरे सांगत जा. मला व्हिडिओ चालू असताना माप वगैरे सांगायला जमणार नाही. कसं होतं की मी व्हिडिओ ज्यावेळेस करते त्यावेळेस घरात लहान मुलं आहेत, त्याच्यामुळे दंगा मस्ती वगैरे चालू असते, मग तो आवाज सगळा रेकॉर्ड होतो, त्याच्यामुळे मी म्यूट करते आणि गाणी टाकते. आणि मी व्हॉइस ओव्हरिंग करून मापं टाकत जाईल आणि स्क्रीनवरती मापं मी टाकीन, तर तसे तुम्ही करू शकता, तसं तुम्ही तशी मापं बघून करू शकता. आणि त्यांनी मला हे पण विचारलेलं की तुम्ही जे शिवता ते विकू शकता का, तर मी कुणी मागितलं तर विकू शकते, इथं तसं कुणी मागितलेलं नाहीये, त्याच्यामुळे मी ते विकलेलं नाहीये. आणि कितीला विकाल म्हणून पण विचारलेलं होतं. तर मी साहित्य जर कुणाला विकायचं असेल, कुणाला कराय करून विकायचं असेल तर त्यांच्यासाठी मी सांगते, आपले जे साहित्य वापरलेले त्याचे पैसे आणि मेहनतीचे पैसे काढून आपण त्याची प्राइस लावायची आहे. ऑर्गनायझर मी जी ऑर्गनायझर केलेली होती ती गोणी वगैरे वापरलेलं होतं. आम्ही त्याला ठिकं बोलतो, तांदळाचं म्हणा, तुम्ही गव्हाची वगैरे ठिके असतात ते ते सुद्धा वापरू शकता. तुम्ही आटा बॅग असतात, आटा बॅग असतात त्या सुद्धा वापरू शकता. तर ज्यांना विकायचं आहे त्यांच्यासाठी हे ऑर्गनायझर आहे. हे ऑर्गनायझर एकदम कडक राहते बघा, उभं असं लगेच हे होत नाही, लग झालं वाकड वाकडं झालं तरी लगेच सरळ होते आणि हे असं एकदम ताट राहतं, त्याच्यामुळे मी हे त्यांच्यासाठी आणलेलं आहे असं. तर आतमध्ये मी जे कापड वापरलेलं आहे ते आपण मी ऑनलाईन घर मागवलेलं होतं, ते कापड फाटलेलं होतं, त्याच्यामुळे त्याचं कापड मी वापरलेलं आहे. आणि हे जे वरती वापरलेलं आहे ते साडीचं कापड वापरलेलं आहे. आणि हे ऑर्गनायझर बघा किती कडक झालेलं आहे. <coughs> ह्याच्यात जी वा हे ह्याच्यात जी वस्तू वापरलेली आहे ती पण तुम्हाला वस्तू बघायला मिळेल. झालेलं आहे. मी इथं दोन इंच वरून दुमडलेलं आहे अजून कडक होण्यासाठी, तर ते तुम्हाला पुढे समजेलच. हे उंचीला जास्त केलेलं होतं मी, तशी तुम्ही उंची करू शकता. आणि हे जे ऑर्गनायझर आहे ते हे आपण तांदळाच्या गोण्या वगैरे आलेल्या असतात ना, ठिकं म्हणतो त्याला, त्याच्यापासून केलेलं आहे. हलतो ऑर्गनायझर जरा, आणि हे असं ठेवली कपडे तर सगळं चुरगळतं. ही त्याच्यामुळे मी सांगते ही आयडिया खूप छान आहे. असं ऑर्गनायझर ठेवलं की असंच राहतं ते कपडे कपडे ठेवले ह्याच्यात तर मग ते असंच राहतं. आणि असं बॉक्स काढला की कपडे एकदम छान निघतात. त्याच्यामुळे हे ऑर्गनायझर छान आहे, करून विकायचं ज्याला असेल त्याला. हे साहित्याचं तुमची साहित्याची किंमत आणि कापडाची किंमत वगैरे लावून तुम्ही हे ऑर्गनायझर विकू शकता. बघा किती छान आहे, दिसताना पण किती छान दिसतंय आणि कोणी म्हणणार पण नाही घरी शिवलंय म्हणून. बघा, तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
इथे एक मी साडी घेतलेली आहे, ती साडी माझ्या वापरातली नाही आहे, त्याच्यामुळं ती मी साडीला वापरत आहे. तुमच्याकडे जुन्या साड्या असतील त्याचा वापर तुम्ही करू शकता किंवा तुमच्याकडे जुने कपडे असतील त्याचा पण वापर करू शकता तुम्ही. इथं मी साडीचे काट कट करून घेत आहे. आधी मी साडीचा पदर आणि साडीचा पीस कट करून घेतलेला आहे. मला त्याचा काही वेगळा वापर करता येईल का याचा विचार मी करून ती बाजूला काढून ठेवलेला आहे. मी इथं सुरुवातीला साडीचा पदर आणि साडीचा पीस काढून घेतलेला आहे. यानंतर आपल्याला काट कट करून घ्यायचे आहेत साडीचे. मी इथं काटसुद्धा कट करून घेत आहे साडीचे. आता इथं माझे साडीचे काट कट करून झालेले आहेत. मी इथं जे ऑनलाईन घर मागवलेलं होतं ते फाटलेलं होतं, त्याचं मी अस्तर म्हणून वापर करत आहे. त्याची उभी जी उंची आहे ती मी तेरा इंच घेतलेली आहे आणि आडवं जे आहे ते अठरा इंच घेतलेले आहे. मी एक एक इंच जरा जास्त घेतलेलं आहे, कारण कट केल्यानंतर थोडं थोडं जे आहे आपल्याला एकसारखं करताना कट होऊन जातं त्याच्यात, त्याच्यामुळे मी एक एक इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे. आणि त्याच मापाची दोन कापडं साडीची मी कट करून घेतलेली आहेत आयताकार, आणि सगळी कापड व्यवस्थित मोजून एकसारखी कट करून घेत आहे. पूर्ण उंच उंची आहे जी ती बारा इंच होते आणि रुंदी जी आहे ती ते सतरा इंच होते एकसारखं कट केल्यानंतर. आता इथं मी जे घेतलेलं आहे ते नेट घेतलेलं आहे. तुम्हाला मी सांगितलेलं होतं की क जे ऑर्गनायझर आहे ते आपलं कडक राहण्यासाठी मी काय केलेलं आहे तर ते नेट वापरलेलं आहे. जे आपण खिडकीला जे नेट वापरतो ना तेच मी इथं वापरलेलं आहे. माझ्याकडे खिडकीचं नेट होतं, ते फाडलेलं होतं माकडांनी, त्याच्यामुळे ते तसंच पडून होतं. त्याचा मी काहीतरी वापर करीन या उद्देशानेच मी ठेवलेलं होतं, तर त्याचा मला असा वापर झालेला आहे. पण अस्तर आणि कापडाच्या मध्ये गोणी वापरतो तर तिथं मी नेट वापरलेलं आहे, त्याच्यामुळं ज्या ऑर्गनायझर आहे ते कडक राहिलेलं आहे. मी इथं तिन्ही कापडे एकत्र ठेवून उभ्या लाईन मारून घेतलेल्या आहेत, म्हणजे उभ्या टिपा मारून घेतलेल्या आहे आणि कापड फिक्स करून टाकलेलं आहे जेणेकरून ते हलणार नाही. आपल्या टिपा मारून झाल्यानंतर व्यवस्थित कापड कट सगळ्या बाजूने कट करून घ्यायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर दोन्ही कापडे पलटी करून घ्यायचे आहेत आणि तीन बाजूने टिपा मारून घ्यायच्या आहेत, दोन्ही बाजूने आणि खालच्या साईडने अशा तीन बाजूने टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर इथं मी कडेने सगळ्या टिपा मारून घेत आहे. आपल्या टिपा मारून झाल्यानंतर आपण खालच्या साईडला तिन्ही बाजूने पॅक केलेला आहे, त्या साईडने आपण तीन तीन इंच असा चौकोन आखायचा आहे आणि तो कट करून घ्यायचा आहे. मी दोन्ही कडेला तसं केलेलं आहे. मी ज्या पद्धतीने केलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही करायचं आहे. मी इथं तीन तीन इंच अंतर घेतलेलं आहे, तुम्ही त्यापेक्षा कमी घेऊ शकता आणि त्यापेक्षा जास्त घेऊ शकता, फक्त एकसारखं दोन्हीकडून अंतर घ्यायचं आहे. इथं दोन दोन इंच जर घेतलं तर रुंदी कमी होईल ऑर्गनायझरची, उंची वाढेल. आणि इथं मी तीन घेतले, त्या जागी जर तुम्ही पाच घेतले तर रुंदी वाढेल, उंची कमी होईल, असंच काही होईल. आता इथं मी जे ऑर्गनायझर केलेलं आहे त्याची उंची जास्त आहे, तरी एवढं काही नाही आहे. उंची जरी जेवढी जास्त तेवढी तुमचे कपडे पण जास्त बसणार आहेत. पण मला हे उंची जास्त नको होती आणि ऑर्गनायझर मला कडक राहायला पाहिजे होतं, त्याच्यामुळे मी दोन इंच आतमध्ये दुमडलेलं आहे आणि मग हात शिलाई करून घेतलेले आहेत. बघा किती छान कपडे बसत आहेत त्याच्यात. तर तुम्ही या पद्धतीने करून बघा.
तर तुम्हाला ऑर्गनायझर केलेलं कसं वाटलं? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा आणि नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.